नमस्कार, आपल्या रोजच्या पदार्थामध्ये लागणारा आज मी करणार अशी रेसिपी जिरं आणि धन्याची पावडर. ही पावडर आपल्या दोन्हीही पावडर जिरं आणि धन्याची पावडर रोजच्या आपल्या जेवणामध्ये लागते आणि त्याशिवाय जेवणाला चव नाही म्हणून, आणि ती कशी करायची घरी ती दाखवणार आहे. आणि तशी पण आपल्या दुकानात रेडीमेड भेटतेच, पण त्या पावडरमध्ये आणि आपल्या घरच्या केलेल्या पावडरमध्ये खूप फरक असतो. 100 ग्रॅम धने, 100 ग्रॅम जिरं घेतलं इकडे आणि इथं दोन्हीही साफ करून घ्यायचे आहे. धन्यातले काळ्या कचरा जो का असेल ते काढून घ्यायचा आहे, निवडून घ्यायचे साफ धने. जिरंसुद्धा चांगलं निवडून घ्यायचं आहे, जिऱ्यातला पण कचरा असेल तो काढून घ्यायचा आहे. जिरं गॅस चालू केला आहे आणि ते जिरं भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट करायचं नाही, मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. जिरे तडतडायला लागले आहेत म्हणजे जिरं चांगलं भाजायला लागलेलं आहे. गॅस बंद करून घेतला आहे. जिरं चांगलं भाजलं गेलं आहे. जिरं तडतडायला लागलं की लगेच गॅस बंद करून घ्यायचं आहे. चांगलं भाजलं गेलं जिरं. धने पण भाजून घ्यायचे आहेत, मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत धने. धन्याचा पण कलर चेंज झाला आहे, धनेसुद्धा चांगले भाजले गेलेत. तर गॅस बंद करून घ्यायचं आहे. धने आणि जिरं गार करून घेतलं आहे. आता हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. धना आणि जिरा पावडर दोन्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आणि इकडे हे धना पावडर आहे हा आणि ही जिरा पावडर आहे. हे रेडीमेड आहे, धना पावडर आणि जिरा पावडर रेडीमेड आहे. म्हणजे किती अंतर आहे बघा, घरी केलेल्या ह्याच्यामध्ये कलरमध्ये सुद्धा खूप अंतर आहे. हा घरी केलेला जिरा पावडर किती डार्क वाटतं आहे आणि रेडीमेडमध्ये किती लाईट आहे. आणि हा बघा धना पावडर किती म्हणजे किती फरक आहे. हे रेडीमेड आहे आणि हे आत्ता मी भाजून केलेले धना पावडर ती आहे. आता हे बारीक करून घेतलेली पावडर घरी, ह्याचा वास पूर्ण मस्त घरभर पसरला आहे. आणि ह्याचा बाटली जर उघडली तर वास काही येत नाही. आणि पण ह्याचा कलरमध्ये सुद्धा अंतर आहे, वासामध्ये सुद्धा अंतर आहे. ह्याचा खूप डार्क वास येतो आहे आणि ह्याचा थोडासा लाईटली असा वास येतो की जिरा पावडर म्हणून असं वाटतं वास घेतल्यावरती. जवळ असं नाकाजवळ अशी घेतली वाटी तरच वाटतं, नंतर असं काही वास येत नाही ह्या धना पावडर जिरा पावडरची रेडीमेडच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे बहुतेक आपण घरी जे आपण करतो ना पावडरी, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे खूप चांगलं असतं घरी. म्हणजे बहुतेकदा तुम्ही शक्यतो तुम्ही घरीच अशी पावडर करून घ्या आणि जेवणामध्ये भाज्यामध्ये सुद्धा छान टेस्ट येते. घरी अशा धना पावडर जिरा पावडर तुम्ही जर घरी केली तर भाजीची टेस्टसुद्धा छान वाढते. आणि ही धना पावडर जिरा पावडर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही घालू शकतात, छान आणखीन टेस्ट वाढते.